सो गाईज, बर्थडे आहे तर मंदिरात तर जायचंच गणपती बाप्पाच्या. आणि आता ना तीन वाजलेत, आम्ही ना बागेच्या साईडने गेलो. कुठे आलोय आम्ही? तर सारस बागेत आलोय, सारस बागेच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. तर तिथे टाइम लिहिला होता चार वाजेपर्यंत बाग बंद. आम्हाला वाटलं घ्या पुढे बंद, बागही बंद, पण मंदिर चालू आहे देवाच्या कृपेने, मंदिर उघडं आहे. थोडस फिरून जायचं फक्त. सो आज
देवाचं मंदिर कारण उघडच असतं दिवसभर.
हा, अरे नाही रे, काही बंद पण असतं. जे हेच आहे ना,
गजानन महाराज वगैरे बंद असतात.
नाही, आणि साऊथचे मंदिर दुपारी बंदच असतं.
अच्छा, इस्कॉन वगैरे बंद.
हा हा. तर आता आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललोय सारसबाग मधल्या.
तोरण व्हायचं ना
आज नाही रे, आज फक्त नमस्कार करायचा.
ते बघ, हे दार बंद इकडनं.
इकडनं दरवाजे बंद केले बागेचे. हा, इकडनं आणि इकडनं सुद्धा, फक्त एवढाच पॅसेज चालू आहे.
गुलाबाचं फुलं सर्व
गुलाबाचं फुल तरी घेऊ म्हटलं आपण. कितीला आहे?
आणि तो पेढ्याचा हे पेढ्याचं पण घे.
घेऊन घे एक पेढे घे, पेढे आणि मस्त गुलाबाचं फुल घेतलं. अरे पडला का? पडला होता का रे तो मुलगा?
हा
पडला का? माहिती नाही काय.
लहान मुलांना
मग मी बुटकी नाही आहे. आ
तुझा बर्थडे आहे ना म्हणून त्याची घंटा खाली घेतली.
असं आहे का? बस झाला, जग खूप छान झाला होता. हा, मला खूप आवडला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वाहा पटकन.
सो गाईज, आमचं छान गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि आता तीन सव्वा तीन वाजले, अजून आम्ही जेवण केलं नाही. सरप्राईज होत होतं ना. आता आम्ही चाललोय जेवण करायला. आमच्यासाठी आम्ही आई बाबांनाही ताटकळत ठेवलेलं आहे, तेही जेवलेले नाही बिचारे. आता येत आहे ते जेवायला. संध्याकाळी वेगळ्या ठिकाणी जाणार आहे.
नाही पण आपण त्यांना वडापाव खाल्ला होता आम्ही सगळ्यांनी. आईकडनं पार्टी होती आज वडापावची.
हा, आम्ही आम्ही सकाळी क्लासला गेलो होतो तेव्हा वडापाव खाल्ला आणि प्रतीकला आणि बाबांनाही वडापाव आणला होता आम्ही, तेव्हा आम्ही एक एक खाल्ला होता. आता आम्ही चाललोय जेवण करायला.
खडा घेऊन खडा बसलोय दादा.
द्या रे बाबा. घड्याळात किती वाजले?
ओरिजिनल माणूस आहे जॅक जॉन्स.
साडेतीन. Jack and Jones.
And मला कळत नाही, पण जॅक आणि जॉन्स एवढं माहिती.
हा, जॅक अँड जोन्स नावाचा ब्रँड आहे.
पण मीडियम कडक, जास्त कडक नाही. ठीक आहे. म्हणजे दोन पावभाजी आणि दोन पावभाजीला कडक जोडी.
आम्हाला नरम नरम.
एक पावभाजी थोडीशी स्पायसी.
टोटल चार पावभाजी टोटल चार पावभाजी, त्यातले मिडियम कडक दोन पावभाजी आणि त्यातली एक स्पायसी पाहिजे, त्यापैकी एक स्पायसी.
हां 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 हां
दुसरं काय पाहिजे?
नाही,
काय घेतलं सांग आता.
हे बाळा, काय घेतलं बघू जरा.
हिला हिला सांगायला
नाही तर तू सांग, सांग.
ऐक ना, त्या आजीला नमस्कार करायला कधी येणार आहे? कारण ती आजी
आत्ताच आत्ताच
आता
हा तर मग
नमस्कार करायला येणार आहे आणि आत्ताच ऑप्शन करतो.
जातानाच करा.
बरोबर.
मग संध्याकाळी काय करायचं?
संध्याकाळी आम्ही येतो, डायरेक्ट जेवायला जाऊ आपण.
हो चालेल बाबा.
कारण कसं परत कार लावा, परत घरात या, त्यामुळे खालचं खाल्लं लगेच आपण जाऊ.
हो हो.
मग कुठं जायचं?
पण मग मी ड्रेस ओवाळले चालेल का साडी
झालं बुकिंग केलंय मी टेबल.
चालेल ड्रेसवर.
ह्याच्यामध्ये का कॅम्पात जायचं का?
नाही, तुम्ही बसा ना गाडीत, तुम्हाला कसं.
लय खर्च आहे झाला आज प्रतीकचा खरंच.
कितीला घेतलं?
काय काय घेतलं?
काय घेतलं ते सांगतो आता पटकन, अंदाज सांग.
तुम्ही काय तुम्ही काय केलं नाही ना?
नाही, काय कारण होतो जरा.
पण ते रेट खूप वाढला आहे.
तुम्ही पण सेम कर ना. मी बोलली त्यांनी अंगठी घेतली ना त्या हिशोबाने मला वाटलंच. हा हा सांग आता, सांग आता.
ब्रेसलेट घेतलं, अंगठी घेतली.
हा मस्त घेतली.
ती घातली अंगठी?
नाही आता काही नाही घातलं, आहे.
अरे सोन्याची घरात आहे.
चांगली चांगली घेतली का?
हा सिल्वर.
हा चांगली चांगली.
आणि मग त्याला खडा बिडा टाकायचा
आणि मग त्यांना ते पी एन जी ज्वेलर्स तिथं व्हिडिओ करत होतो ना आम्ही, त्यांना सांगितलं बड्डे वगैरे असं, तरी त्याचं पण एक गिफ्ट दिलंय सगळ्यांसमोर अनाऊन्स करून, पी एन जीमध्ये सगळ्यांसमोर अनाऊन्स करून तिला हे केलं, गिफ्ट दिलं.
हा आणखी एक गिफ्ट मिळालंय. गिफ्ट मिळालं, गिफ्ट.
आणि मग सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या ते पी एन जीमधल्या सगळ्या लोकांनी.
हा हा
बरोबर, मी व्हिडिओ केला का तो?
हा हा व्हिडिओ.
त्याचाही केलाय, दाखवते. आणि झुमके तुझं
आणि मग ते मोतीवाला बंद होतं नेमकं, मोतीवाला शेजारी एक दुकान होतं, त्यातनं तिला दोन
हा,
सोनचाफा माहिती का तुम्हाला बाफनाचं?
माहिती आहे.
तर ते ते कानातले दोन घेतले.
हा ते.
आणि मग देवेंच्या दुकानात जाऊन ब्राउनी घेतली.
हा
हे तिन्ही सरप्राईज, काहीच माहित नाही तिला कुठं चाललंय काय चाललंय.
<laughs> तो मला काय बोलला म्हणे एवढं जवळ चाललं तर आपण देवेंद्रला भेटून घेऊ म्हणे. म्हटलं मग मी बाहेरून पाहिलं, म्हटलं नाही पप्पा आहे त्याचे, चल. नाही म्हणे आहे म्हणे तो मध्ये. <laughs> मग त्याने दिलं.
होतं का आपण?
वरती होता तो.
त्याच्या पप्पा नाही माहिती होतं बहुतेक तो गिफ्ट देणार आहे म्हणून फक्त बोलला की तुझा फ्रेंड आलाय खाली आहे.
हा <laughs> नाही, दोन दिवसापूर्वी त्याला सांगितलं होतं ना काहीतरी गिफ्ट सजेस्ट करा म्हणून, मला काहीच कळत नव्हतं काय.
सगळे त्याने काय सजेस्ट केलं?
सो पहिल्यांदा अबोली रिलॅक्सचे पावभाजी खातो.
सो आम्ही हा रिलॅक्स हे खूप फेमस आहे पुण्यामध्ये, तिथली आम्ही खातोय आता पावभाजी.
सो गाईज, आमचं ना जेवण झालं आणि आम्ही आता आलोय गजानन महाराजांच्या मंदिरात. एकदम जवळ होतं त्या हॉटेलपासून, रिलॅक्स हॉटेलपासून. म्हटलं पायी पायीच जाऊया. मग आम्ही चारही जण आलो मंदिरात. सेल्फ सर्व्हिस आहे इथे. चला.
पहिल्यांदा आज आपण सगळे चौघ जण आलोय.
हा, पहिल्यांदा आलो या मंदिरात, नाही तर आम्ही आता दर गुरुवारी येतो. मागच्या गुरुवारी पण आलो होतो, त्याच्या मागच्या गुरुवारी पण आलो होतो. सो गाईज, मला ना पुण्यामध्ये आल्यापासून हे गजानन महाराजांचं मंदिर खूप आवडतं. खूप शांतता असते, खूप भारी वाटतं.
हॅपी बर्थडे आवडून लिहिलं का रचिता लिहिलं?
कोणी सोनिकाच्या आई रचिताच म्हणते.
नाही नाही, तुझी तुझी मम्मी.
नाही, माझ्या मम्मीला टाईप नाही करता येत तसं.
हो का?
टाईप नाही येत, म्हणजे येतं तिला, खूप वेळ लावते ती, मोबाईलवर टाईप नाही होत तिच्याकडून.
तर बघू पी एन जी मधून काय मिळालंय वाढदिवसाचा.
काय असेल का?
का मला वाटतं गणपतीची मूर्ती असेल किंवा देवाचं कोणतं तरी काहीतरी.
जड असेल तर मूर्ती असणार.
जड तर आहे हे बघा.
हलवू नको तू.
हां, काढू हलवू नको नीट सावकाश. हां, मूर्तीच असणार.
नाही, मूर्ती नाही आहे का? हे कळत नाही. पेन आहे हो आई, ते स्टँड आहे, पेन ठेवायचं स्टँड.
अच्छा.
चांगलं उपयोगी आहे.
हे काय असं? हा, आणि हे चहा वगैरे पितो ना आपण, त्याच्यावर
आई इथं वर बघ.
अरे बापरे, भारी दिले की मग.
ठेवायचं, याच्यावर चहा ठेवायचा असतो. हा,
इकडे दोन आम्हाला दे, दोन तुम्हाला.
हे दोन आहे, घेऊन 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 घ्या. इथे
आपल्याला सगळं ठेवायला.
सगळंच घेऊन टाका.
हे पेन आणि छोटे छोटे, हा काही
डायरी. आई सगळंच आहे उपयोगी.
मस्त दिले.
असं लिहू शकतो काही पण असं.
पेन, हा पेन पण दीडशे दीडशे रुपयाचा हा पेन आहे.
हा पेन
मी दिलाय कोणाला तरी गिफ्ट मागं.
मलाच दिलाय तो.
हा, यांना दिला होता.
आणि याचे कागद वगैरे असं घेऊ शकतो. पेन स्टँड आहे.
हां, लक्षात आलं ते.
चांगलं आहे बरं का.
हा,
साधं पेन स्टँड आहे ना, दीडशे दोनशेच्या खाली मिळत नाही.
चांगलं गिफ्ट मिळालं अजून एक.
चांगलं आहे. हा,
हां, म्हणजे जे तुझ्याकडे नाही ते मिळालं.
ते मिळालं.
गिफ्ट आहे ते दुकानात आहे पुस्तकांचं गठ्ठा.
अरे ओवाळले की ताटामध्ये काहीतरी शंभर एक रुपये दे.
हा, देते ना.
अबोलीचं पहिलं ऑप्शन.
हम्म.
बड्डेचा पहिला ऑप्शन.
बड्डेचा हातच.
हे गाणं कुठलं आहे? बड्डे माझ्या भावाचा.
फोन एकदम बंद ठेवा.
हम्म. Collar.
Many many happy returns of the day. Happy birthday.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे कोणतं चॉकलेट?
चॉकलेट नाही, हे खजूर आहे,
नमस्कार.
हां, चांगलं आहे. गुड For health.
पौष्टिक खाओ.
Yes, पौष्टिक खाणं खूप चांगलं आहे.
हम्म,
आणि
ऑप्शन पंचवीस आहे. मनातील इच्छा सर्व पूर्ण हो, यशस्वी हो.
मनात नाही इच्छ इच्छा पूर्ण करणारा मी आहे इथं.
हम्म.
आबोलीचा इच्छा पूर्ण करणारा नवरा.
इच्छापूर्ती.
हो गीता आपल्या हे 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 हे
ते मला नव्हतं बोलायचं.
बापरे, डायरेक्ट दोनशे दिलं का?
बोललो पण हो का?
पन्नास शंभर सांगितलं होते.
पण काय झालं की बाकीचा आपला गठ्ठा तो नंतर तो घेतला.